नमस्कार. तुम्हाला माहिती आहे का, श्री गणेशाला शेंदूर अत्यंत प्रिय आहे. तुम्ही जिथे जिथे अष्टविनायक किंवा कुठलेही जे जागृत गणेशाची स्थानं आहेत तिथे तिथे तुम्ही बघितलं असेल की गणपतीला शेंदूर लेपन केलेलं असतं. तर ह्या शेंदूर लेपनामागे सुद्धा एक छोटीशी आणि छानशी कथा आहे बरं का. सैंदूर दैत्याचा जेव्हा श्री गणेशाने वध केला तेव्हा त्याला त्याच्या पूर्वजन्माचं फळ म्हणून त्याचा उद्धार करण्यासाठी श्री गणेशाच्या हातून त्याचा उद्धार झाला आणि त्याचा वध झाला. पण त्याने मृत्यूसमयी श्री गणेशाकडे एक वर मागितला की मला असं काहीतरी दे की ज्याच्यामुळे मी सतत तुझ्या सोबत राहीन. आणि त्या क्षणी श्री गणेशाने त्याला वर दिला की तुझ्या नावाने शेंदूर मला जो कोणी अर्पण करेल त्याचा मी अनेक जन्मांचा उद्धार करेन. त्यामुळे आपल्या पूर्वकर्मामधून जर तुम्हाला सुटका करून घ्यायची असेल तर गणपतीला शेंदूर नक्की अर्पण करा. हा शेंदूर अर्पण केल्यानंतर आपल्या शरीरातील 4 ठिकाणी शेंदुराचं स्थान आहे ज्याच्यामुळे आपल्याला श्री गणेशाचा कृपा प्रसाद मिळू शकतो. सर्वप्रथम आहे आपल्या माथ्यावरती, त्यानंतर आहे कपाळावरती, त्यानंतर आहे गळ्यावरती आणि त्याच्यानंतर आहे आपल्या पोटावरती. या ठिकाणी ह्या मंत्राचा उच्चार करून जर तुम्ही शेंदूर तुमच्या कपाळावरती लावला तर श्री गणेशाचा विशेष कृपा प्रसाद तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे कुठेही देवस्थ ठिकाणी गेल्यानंतर किंवा घरातील श्री गणेशाच्या स्थापनेनंतर गणपतीला शेंदूर अर्पण करायला विसरू नका. शुभम भवतु.
जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन में।